केंद्र सरकारच्या मेरी मिट्टी मेरा देश या उपक्रमाला 9 ऑगस्टपासून प्रारंभ झाला आहे. हा उपक्रम संपूर्ण देशभर राबविण्यात येत असून या अंतर्गत Bhatkuli तालुक्यातील अळनगांव ग्रामपंचायत कार्यालयामार्फत हा उपक्रम विविध माध्यमातून राबविण्यात आला. अळनगांव ग्रामपंचायतचे सरपंच गौतम खंडारे यांच्या शुभ हस्ते थोर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून झेंडावंदन करण्यात आलं. माजी सैनिकाच्या कुटुंबातील नागरिकांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी वृक्ष लागवड सुद्धा करण्यात आली. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी माझी माती माझा देश, झाडे लावा झाडे जगवा अशा विविध घोषणा देत गावातून मिरवणूक काढण्यात आली. शेवटी ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच यांच्या हस्ते ग्रामपंचायत सदस्य, शिक्षकवृंद, आरोग्य कर्मचारी, तलाठी, ग्रामसचिव, पोलीस पाटील व गावातील नागरिकांना हातामध्ये पणत्या घेऊन पंचप्राणाची शपथ देण्यात आली. यावेळी गावातील प्रथम नागरिक सरपंच गौतम खंडारे, उपसरपंच शंकर तायडे, ग्रामपंचायत सदस्य श्याम अब्रुक व इतर ग्रामपंचायत सदस्य, सचिव रक्षित हजारे, पोलीस पाटील हरगोविंद इंगळे, तलाठी बेलमारे, आरोग्यसेवक कुडमेथे, आरोग्य सेविका मकेश्वर, शाळेतील शिक्षकवृंद, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना कोलटेके, Vidarbha News, Bhatkuli.